सुप्रभात मित्रमंडळी. काल मी आणि गणेश लोळलेलो त्या जागेवर, आज लगेच काम पण चालू. आपण कुठल्या गोष्टीला सुट्टी देत नाही. ऑफिसला आलो, स्टाफ आपला बाहेर होता झोपलेला. आयुष्यात सगळे झोपणारेच भेटले. मी त्याला बोललो, आत ये. आत येऊन काय केलं? झोपला. 2 दिवसाआधी एका शाळेतल्या पोराला मारलेलं आणि अख्खा त्याचा गावच घेऊन आला. कमी नाही पडत, वरनं लेडीज पण घेऊन आला. देवाला धन्यवाद बोललो की बाबा तू वाचवलं आणि रेनकोट घातला, भले पाऊस होत नव्हता. आणि तिकडून निघालो आणि आपल्या गँगकडे आलो. स्वामीला कोणी सांगितलं काय माहिती, अभिनंदन केलं तिने, सोडलं तुला त्या पोराने म्हणून. नानूनी काय एवढं वाईट काम केलं, लगेच व्हिडिओ लावलेला कॅमेरा दाखतो. आणि ही काठी आणि ह्याचं तोंड बघा, सेम आहे फाटलेलं. लावणी बसवत होते म्हणून हा लावणीच्या पोजमध्ये. नियम सगळ्यांना सेम. सँडी पण त्या पोजला आला, त्याच्या बाजूचा पण तो पोज, त्याच्या बाजूचा पण तो पोज. नवीन पोर होत, नवीन पोरांची भरती, 18 वर्षाच्या खाली होते म्हणून अंडा काहीतरी नियम सांगत होता, ते ऐकत होते सगळे. नंतर प्रॅक्टिस चालू झाली. सगळ्या सामान, नवीन कपडे शिवलेले. नानू भजनामध्येच बसला वाटतं. मेंढा पण वाजवणार यावर्षी बेस. आणि एक आपण नवीन इन्स्ट्रुमेंट आणलं, त्या इन्स्ट्रुमेंटचं नाव आहे हरा. काय वाजतो वन साईड. एका साईडला प्रॅक्टिस पण आणि एका साईडला फोनवर बायकोशी बोलणं होईल. धन्यवाद, सपोर्ट करा.